नमस्कार, Pratibha P designer या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, आता आपले जे ऍडव्हान्स क्लास आहेत ना, तर याचे 39 दिवस कंप्लीट झालेले आहे आणि 39 दिवसामध्ये मी तुम्हाला ॲडव्हान्समध्ये जे जे वर्क येतं ना ते सगळं शिकवलेलं आहे. बघा, ॲडव्हान्स क्लासमध्ये मी तुम्हाला अगदी पूर्ण हे शुगर आपले जे कट्स पाईप असते त्याचं वर्क शिकवलेलं आहे, जरदोशीचं वर्क शिकवलेलं आहे, सिल्क थ्रेडचं वर्क शिकवलेलं आहे. आणि आज म्हणजे आज खूप महत्त्वाचा क्लास आहे. तर बघा, आज मी तुम्हाला हा जरीचा थ्रेड आणि सिल्क थ्रेड हे दोन थ्रेड वापरून कसं वर्क करायचं आहे ना ते मी आज शिकवणार आहे. त्याच्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि इतर ज्या मैत्रिणी आहेत ना आपल्या, त्यांच्यासोबत हे व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही याचा उपयोग होईल. तर बघा, आता कालच्या व्हिडिओमध्ये ना मी तुमच्यासोबत ना हे पाऊल कशा प्रकारे मोबाईलवरनं कशा प्रकारे हे स्केच करायचे ना ते शिकवलेलं आहे. कारण बघा, एवढे दोन्हीही सेम टू सेम असे पाऊल आपल्याला आता हे पाऊल जे आहे ना, तर बघा जे डोहाळे जेवण असतं ना, तर ज्या ताईचं डोहाळे जेवण असतं ना, तर तिच्या ब्लाऊजवरती असतं किंवा बाहीवरती असतं किंवा बॅकपाटला असते हे पाऊल, ठीक आहे, बाळाचे किंवा आई नाव असतं किंवा पाऊल असते अशा प्रकारे, ठीक आहे. तर त्याच्यामुळे मी हे स्केच कसं करायचं हे शिकवलं आहे कालच्या व्हिडिओमध्ये आणि याचं आता वर्क कसं करायचं हे पण शिकवणार होते, परंतु जो कालचा व्हिडिओ होता त्याला जास्त काही असा रिस्पॉन्स भेटला नाही, जास्त असं व्ह्यूज वगैरे आलेले नाहीत, त्याच्यामुळे मी ते स्किप केलेलं आहे तर वर्क करण्यासाठी. त्याच्यामुळे आज मी तुम्हाला सिल्क थ्रेड आणि जरीचा थ्रेड याचं वर्क शिकवणार आहे. तर बघा, ज्या कोणी आपल्या नवीन मैत्रिणी असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा म्हणजे, आणि त्याचबरोबर बेल आयकॉनला क्लिक करा त्यासमोरील, म्हणजे मी जेव्हा हे असे छान छान व्हिडिओ तुमच्यासोबत घेऊन येत असते ते तुम्हाला लवकर मिळेल. आणि व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका, कारण तुमच्या एका लाईकने मला अजून प्रोत्साहन मिळतं. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला, काही स्किप करून देऊ नका. आता बघा, बऱ्याच ताई मी प्रत्येक आणि जवळजवळ बरेचसे व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. बघा, आपले जे बेसिक क्लास झालेले आहे ना त्यामध्ये पण मी तुम्हाला सांगितलेलं आहे, प्रत्येक बऱ्याचशा व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, सुईचं नाव सांगितलेलं आहे, तरी पण मला त्याच त्याच कमेंट येतात. त्याचबरोबर या थ्रेडचं पण नाव नंबर सांगितलेला आहे. तर बघा, ही जी सुई आहे ना ही 14 नंबरची आहे, 0.5 mmची अशी ही सुई आहे, ठीक आहे. आता बऱ्याच ताईंना ही सुई मिळालेली नाही, तर ठीक आहे, नाही मिळाली तर तुम्हाला जी सुई मिळेल ना तिने तुम्ही वर्क करू शकता. असं नाही कुठल्याही सुईने वर्क करता येतं, परंतु ह्या ज्या सुया आहे ना ह्या वेगवेगळ्या वर्कसाठी वेगवेगळ्या सुया आहे, हाच फरक आहे. तर असं नाही, नाही मिळाली तर ॲडजस्ट करून घ्यायचं, ठीक आहे. कुठल्याही सुईने तुम्ही वर्क करू शकता, फक्त काय काही अशा जाड सुया असतात ना त्यामध्ये हे जे बीट्स वगैरे आहे ना ते जात नाही, एवढाच फरक आहे फक्त. परंतु वर्क तुम्ही सगळ्या सुयांनी करू शकतो. सिल्क थ्रेडचं वर्क, सॉरी जरदोशीचं वर्क तर तुम्ही सगळ्या सुयांनी करू शकता.
ठीक आहे. आणि बघा त्याचबरोबर आपले जे पिकॉकचे वर्कशॉप चालू आहे, तर ज्यांना कुणाला हे पिकॉकचे वर्कशॉप करायचे, आता 3D peacock आहे, ठीक आहे, 3D peacock आहे आणि त्यामध्ये मी तुम्हाला अगदी स्टेप बाय स्टेप जसे आपले हे यूट्यूबवरती क्लास होतात ना सेम तसंच समजावून सांगितलेलं आहे. आणि त्याचबरोबर ज्या ताईंचे पिकॉक बनवून झालेले आहे ना वर्कशॉपमध्ये, त्याचा व्हिडिओ पण मी एक शॉर्ट व्हिडिओ शेअर केलेला आहे तुमच्यासोबत. इतके छान त्यांनी पिकॉक बनवलेला आहे. आणि त्याचबरोबर ज्यांना कुणाला हे ॲडव्हान्स वगैरे क्लास करायचे असतील ऑनलाईन, तर वरती दिलेला नंबर आहे त्याच्यावरती मेसेज करायचा आहे. ज्यांना कुणाला हे बेसिक टू ॲडव्हान्स जर क्लास करायचं असेल तर तुम्ही करू शकता. तर वरती दिलेला व्हॉट्सअप नंबर आहे याच्यावरतीच मेसेज करायचा आहे ज्यांना कुणाला क्लास करायचा आहे. क्लास ऑनलाईन आहे आणि आपलं जे 3D पिकॉकचं वर्कशॉप आहे तेही ऑनलाईन आहे. त्याचबरोबर देवीचं वर्कशॉप आहे तेही, आता देवीचं वर्कशॉप बघा 10 तारखेला असणार आहे. ज्यांना कुणाला देवीचं वर्कशॉप करायचं आहे ना तर 10 तारखेला देवीचं वर्कशॉप मी घेणार आहे. ठीक आहे, ज्यांना कोणाला देवीचं वर्कशॉप करायचं आहे तर व्हॉट्सअपवरती मेसेज करायचा आहे. ठीक आहे. आणि अजून एक बघा, मला एक दोन ताईंच्या, बऱ्याच ताईंच्या कमेंट होत्या की हे जे शुगर बीट्स आहे ना तर हे काळे पडतात. ठीक आहे, हे काळे पडतात तर बघा तुम्हाला आता हे जर काळे पडत असतील ना तर मी तुम्हाला एक सांगते. ठीक आहे, ब्लाऊजला वर्क केल्यानंतर बऱ्याच ताईंच्या कमेंट आल्या मला की ते काळे पडतात. तर याच्यामध्ये ना बघा वेगवेगळ्या प्राईजनुसार हे शुगर बीट्स मिळतात. ठीक आहे, काही स्वस्त आहे, काही मीडियम रेटचे आहे, काही जास्त महाग आहे. ठीक आहे, तर तुम्ही एकतर मीडियम रेटचे घ्या किंवा थोडेसे महागडे आहेत ना तर ते शुगर बीट्स वापरा. ठीक आहे, जास्त स्वस्तातले शुगर बीट्स जे आहे ना ते घेऊ नका. ठीक आहे, तर जास्त स्वस्तातले जे आहे ना तर ते काळे पडतात. आता ते काळे पडतात ते तुम्ही ब्लाऊज अगदी पॅकेट घेऊन आला ना त्याच्यामध्ये सुद्धा काही काही काळे शुगर बीट्स दिसतात, त्याच्यामुळे ते घेऊ नका. थोडेसे मीडियम रेटचे घ्या किंवा थोडे जास्त रेटचे घेतले तरीही चालेल, परंतु तुम्ही ज्याचं वर्क करून द्याल ना ब्लाऊज त्याच्याकडनंही तुम्ही तसेच पैसे घ्यायचे आहेत. तुम्ही जास्त पैशाचे शुगर बीट्स आणायचे, ज्याचे वर्क करून देणार त्याच्याकडनं कमी घ्यायचे असं करायचं नाही. तुम्हाला जेवढा खर्च आला त्याच्यापेक्षा थोडे तुमचे मेहनतीचेही पैसे निघतील असे तुम्ही रेट सांगायचे आहे ज्यांचं वर्क कराल त्यांना. ठीक आहे, तर अशा प्रकारे तुम्ही हे शुगर बीट्स कशा प्रकारे घ्यायचे आहेत ते एक तर हे ओळखू शकता किंवा बघा आता अजून एक प्रॉब्लेम येतो ब्लाऊजमध्ये, तुम्ही जर ब्लाऊज व्यवस्थित ठेवला नाही तर तरीही ते शुगर बीट्स काळे पडू शकतात. मग तुम्ही कुठल्याही क्वालिटीचे शुगर बीट्स घेतले तरीही ते काळे पडू शकतात. ठीक आहे, त्याच्यामुळे शुगर बीट्स घेताना चांगल्या क्वालिटीचे घ्या आणि ब्लाऊज वर्क झाल्यानंतर तो पण व्यवस्थित ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. आता तो व्यवस्थित कसा ठेवायचा, ठीक आहे, तर मी एक शॉर्ट व्हिडिओ बनवणार आहे त्यावरती, तरी पण मी तुम्हाला सांगते. तर बघा व्यवस्थित कॅरीबॅगमध्ये वगैरे आता बघा साड्यांना जे पॅकेट येतात ना, तर त्या पॅकेट्समध्ये ते ब्लाऊज घालून व्यवस्थित चैन लावून घ्यायची, म्हणजे त्यामध्ये हवा जाऊ द्यायची नाही. अशा प्रकारे आपल्याला ब्लाऊज ठेवायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला हे वर्क केलेल्या ब्लाऊजची व्यवस्थित अशी काळजी घ्यायची आहे. ठीक आहे, तर आता शुगर बीट्सचं कळालं, सुईचं कळालं. सुईचं खूप साऱ्या ताईंच्या कमेंट होत्या की आम्हाला ही सुई भेटत नाही आहे आणि त्याचबरोबर बऱ्याच ताईंनी नंबर पण विचारला आहे, सुईचं नाव विचारलं, तर नंबर मी तुम्हाला सांगितला आहे 14 0.5 mm असा हिचा नंबर आहे. आणि तुम्हाला जवळून पण दाखवते थोडंसं बघा, बऱ्याच व्हिडिओमध्ये मी दाखवलेलं आहे. आणि ही तुलिप कंपनीची आहे, तुलिप जापान असं हिचं नाव आहे आणि हा नंबर आहे. ठीक आहे, आणि आता ही एक पेन्सिल बघा. आता पेन्सिलीमध्ये पण आहे ना दोन प्रकार आहेत, मला तरी दोनच प्रकार माहीत आहे, अजून जर जास्त असेल तर मला नाही माहिती. ठीक आहे, दोन आहे मला माहिती, तेवढे मी तुम्हाला सांगते. तर बघा हे दोन प्रकार आहेत. तर ही जी पेन्सिल आहे ना, तर ही अशा प्रकारे आहे. हिला असं शॉर्पनरने साफ करायची गरज पडत नाही. हे बघा, हा जो धागा आहे ना, हा अशा प्रकारे खाली खेचला की इथे थोडंसं असं फाकलं जातं आणि असं आपण हे बघा अशा प्रकारे, हे बघा अशा प्रकारे हे ओढलं जातं आणि इथून अशी ही हे बघा अशा प्रकारे आपल्याला हे काढायचं आहे. तर अशी ही सुई आहे आणि असं आपल्याला याचा टोक बनवायचा असतो. अशा प्रकारे ही सुई आहे. आणि दुसरी जी सुई आहे ना ग्लास पेन्सिल, तर तिची आपल्याला शॉर्पनरने असं साफ करावं लागतं ती पेन्सिल. ठीक आहे, आणि ही अशा प्रकारे आहे. आता ती शार्प करतो ना आपण तेव्हा तिचं काय होतं, टोक ना तुटण्याची शक्यता असते, परंतु हिचं अजिबात टोक वगैरे काहीही तुटत नाही, परंतु जास्त पण याचं हे सोलून ठेवायचं नाही. तर अशा प्रकारे या दोन पेन्सिल आहेत. ठीक आहे, तर चला आता भरपूर अशी बडबड झालेली आहे, आता आपण आपला आजचा क्लास जो आहे त्याला सुरुवात करूयात. हे पण खूप महत्त्वाचं होतं, त्याच्यामुळे हेही स्किप कुणीही करू नका. आता ज्यांना माहिती आहे त्यांनी स्किप केलं तरी चालेल, परंतु ज्यांना माहिती नाही त्यांनी अजिबात हे याच्या अगोदर जे मी सांगितलं आहे सुईचं, पेन्सिलचं, थ्रेडचं, तर ते अजिबात स्किप करू नका. ठीक आहे, तर हे पाऊल मी तुम्हाला शिकवलेले आहे कशा प्रकारे काढायचे आहे. ज्यांना कोणाला वेगवेगळे असे डिझाईन करायचे आहे तर अशा पद्धतीने नक्कीच काढू शकता. आता बघा इथे मी थोडंसं असं वेलीसारखा असा आकार काढून घेतलेला आहे, असं तुम्ही पण काढून घ्या, म्हणजे तुम्हाला कसं वर्क करायचं आहे ना ते लक्षात येईल. त्यानंतर आपल्याला जरीचा थ्रेड घ्यायचा आहे आणि जरीच्या थ्रेडला खालच्या बाजूने गाठ देऊन घ्यायची आहे. तर बघा अजून एक हा सिल्क थ्रेड जरीच्या थ्रेडची खूप महत्त्वाची गोष्ट आहे. बघा आता आपण आहे ना काय करतो, अशा प्रकारे वर्क करायला घेतो. ठीक आहे, अशा प्रकारे आपण वर्क करायला घेतो. तर काय होतं ना, हा खाली असतो, रिंगच्या खाली असतो, तर हा इकडे तिकडे कबड्डी खेळायला जातो. हा धागा जो आहे ना हा इकडे तिकडे कबड्डी खेळत असतो. कबड्डी खेळता खेळता काय होतं ना त्याला, तर अशी इथे गाठ बसण्याची शक्यता असते आणि आपला जो जरीचा थ्रेड असा पूर्णपणे अशा प्रकारे तो ओपन होतो, पूर्ण जो थ्रेड आहे ना पूर्ण निघून जातो. तर हे असं होऊ नये यासाठी मी एक शॉर्ट व्हिडिओ बनवलेला आहे, तर तो नक्की बघा, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल काय याची काळजी घ्यायची आहे. हा इकडे तिकडे कबड्डी खेळू नये यासाठी काय काळजी घ्यायची आहे, तर तो शॉर्ट व्हिडिओ तो नक्की बघा, ठीक आहे. तर बघा आता मी इथे वर्क करून दाखवते तुम्हाला कशा प्रकारे आपल्याला सिल्क थ्रेडचं आणि जरीच्या थ्रेडचं वर्क करायचं आहे. तर बघा इथनं मी सुरुवात केली आणि आपल्याला आता साधी जी आपली चेन स्टिच असते ना ती आपल्याला घालून घ्यायची आहे अशा पद्धतीने. आता चेन स्टिच मी सगळ्यांना शिकवलेली आहे आणि कशा प्रकारे घालायची आहे. त्याचबरोबर बघा मी खालच्या बाजूने कसा धागा जातोय ते पण शिकवलेलं आहे. तरी पण बऱ्याच ताईंच्या कमेंट येतात की खालच्या बाजूने कसं काय धागा तुम्ही वरती घेतला, सुईमध्ये खाली सुई खाली घातल्यावर खाली कसं काय धागा त्यामध्ये येतो, अशा बऱ्याच अशा कमेंट बऱ्याच ताईंच्या येत असतात. तर मी त्यांना जो आपला पहिला क्लास आहे ना ज्यामध्ये मी तुम्हाला ही चेन स्टिच गाठ कशी द्यायची, चेन स्टिच कशी बनवायची हे शिकवलेलं आहे, तर त्या क्लासची नंबर सांगते. तर तरीही तुम्हाला जर ते नसेल जमत तर तुम्ही चॅनल बघा, आपले जे बेसिक क्लास आहे ना त्याची सेपरेट प्लेलिस्ट बनवलेली आहे, तर त्यामध्ये जर तुम्ही गेलात तर तुम्हाला पहिल्या व्हिडिओपासून तर शेवटच्या व्हिडिओपर्यंत सगळे व्हिडिओ एकासोबत मिळून जातील. तर तुम्ही प्लेलिस्ट बघत चला, म्हणजे तुमच्या लक्षात येईल कशा प्रकारे व्हिडिओ बनवलेले आहे. त्यामध्ये सगळे व्हिडिओंची सगळी डिटेल्स आहे, अगदी बीट्स कसे लावायचे बघा ते बेसिकमध्ये आहे. त्यानंतर बेसिकचे पण आणि ॲडव्हान्सची पण तशीच प्लेलिस्ट बनवलेली आहे. तर आत्तापर्यंत त्याच्यातले पण आता आजचा हा व्हिडिओ पकडून 40 क्लास त्याच्यामध्येही कंप्लीट झालेले आहे. अजून आपल्या ॲडव्हान्समध्ये बरंचसं राहिलेलं आहे. आणि त्याचबरोबर बघा मी तुम्हाला सांगितलं होतं जेव्हा आपल्या ॲडव्हान्स क्लासची सुरुवात झाली होती तेव्हा मी तुम्हाला सांगितलं होतं यामध्ये मी तुम्हाला आपला जो नेट फिक्सिंग आहे, कटवर्क, नेटवर्क आणि देवीचं वर्क आणि 3D peacock, 5D peacock हे वर्क शिकवणार नाही आहे, तर कारण त्याचे वर्कशॉप घेणार आहे. कारण बघा मी तुम्हाला सगळं फ्रीमध्ये, अगदी फ्रीमध्ये शिकवलेलं आहे. बेसिक क्लास जे आहे ना ते अगदी फ्रीमध्ये शिकवलेले आहे. त्यानंतर ॲडव्हान्सच्या पण बऱ्याचशा अशा ह्या टिप्स ज्या आहे हे सगळे मी तुम्हाला दिलेले आहे, त्याही अगदी फ्रीमध्ये. तर मग थोडंसं हातभार म्हणून मी थोडंसं वर्कशॉप वगैरे घेतलेले आहेत. तर ज्यांना कोणाला वर्कशॉप करायचे आहे तर वरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करायचा आहे. कारण आत्तापर्यंत तरी फक्त देवीचं वर्कशॉप आणि 3D पिकॉकचं वर्कशॉपच झालेलं आहे. आता 5D पिकॉकचं पण वर्कशॉप लवकरच होणार आहे. ज्यांना कोणाला करायचं आहे आता बघा ज्यांना कोणाला करायचं आहे त्यांनीच मेसेज करायचा आहे. उगाचच काय करतात ना, बऱ्याच ताई नुसतं मेसेज करतात, विचारतात आणि बस झालं. करायचं असेल, कारण मलाही वेळ नसतो, मलाही कामं असतात. बघा ब्लाऊज स्टिच करायचे असतात आणि वर्क असतं. अशी जेवढी तुम्हाला कामे असतील तेवढी मलाही असतात. त्याच्यामुळे प्लीज ज्यांना कुणाला हे वर्कशॉप खरंच करायचं आहे, मनापासून करायचं आहे, त्यांनीच मेसेज करा आणि इतरांनी प्लीज उगाचच मेसेज करू नका, दुसऱ्यांना त्रास द्यायचा म्हणून उगाचच मेसेज करू नका. करायचं असेल वर्कशॉप तरच मेसेज करा, ठीक आहे. आणि बघा अशा प्रकारे आता इथपर्यंत मी चेन स्टिच बनवून घेतली. आता इथे गाठ देऊन मी हे पॅक करून घेते. बघा अशा प्रकारे. आता तुम्ही म्हणाल इथे काय शिकवलंय, फक्त चेन स्टिच तर शिकवली, ठीक आहे, तर असं नाही. बघा खरी गंमत पुढे आहे. तर आता हा मी सिल्क थ्रेडचा, सॉरी जरीचा थ्रेड जो आहे ना तो कट करून घेतलाय खालच्या बाजूने. आता इथे आपल्याला घ्यायचं सिल्क थ्रेड. आता सिल्क थ्रेड जो आहे तो तुमच्या आवडीप्रमाणे घ्यायचा आहे, तुम्हाला जसा हवा आहे तसा. तर बघा आता सिल्क थ्रेड जो आहे ना तो डबल करून घेतलेला आहे. बघा डबल केला, इथे गाठ दिली आणि बघा आता इथे खालच्या बाजूने अशा प्रकारे आपल्याला जसं आपण हातामध्ये हा जरीचा थ्रेड पकडलाय ना सेम तसाच पकडलाय बघा, आणि हा खाली घेतलाय. आणि त्यानंतर बघा आता इकडच्या बाजूने आपल्याला हा जरीचा सिल्क थ्रेड पूर्ण काढून घ्यायचा आहे. बघा अशा पद्धतीने इकडच्या बाजूने काढला का इकडच्या बाजूने आपल्याला खाली घालायचा आणि परत धागा त्यामध्ये अडकवायचा, परत अशा पद्धतीने वरती काढायचा आहे, परत इकडच्या बाजूने, त्यानंतर परत इकडच्या बाजूने, इकडच्या बाजूने. बघा अशा पद्धतीने आपल्याला ही zig zag zig zag zig zag chain stitch बनवून घ्यायची आहे सिल्क थ्रेडची. हे बघा. आणि आता असं नाही तुम्हाला लगे बघितल्या बघितल्या तुम्ही ही चेन स्टिच बनवू शकाल, ठीक आहे. याच्यासाठी तुम्हाला प्रॅक्टिस करावी लागेल. आता प्रत्येक वेळेस जे काही मी वर्क तुम्हाला शिकवते त्यामध्ये तुम्हाला नेहमी सांगत असते की तुम्हाला प्रॅक्टिस करावी लागेल. तर बघा प्रॅक्टिस ही कशातही करावीच लागते, ठीक आहे. कुठलंही वर्क असो किंवा बघा आता आपले शिलाईचे जे क्लासेस आहे तर शिलाईचे जे ब्लाऊज आहेत ना त्यामध्ये पण आपल्याला प्रॅक्टिस करावीच लागते, ठीक आहे. बिना प्रॅक्टिसचं काहीही होत नाही. प्रत्येक ह्याच्यामध्ये आपल्याला प्रॅक्टिस करावीच लागते. प्रॅक्टिस केली तरच आपलं जे काही काम आहे ते अगदी सुंदर आणि सुबक दिसतं, ठीक आहे.
तर अशा पद्धतीने आपल्याला सावकाश हे सिल्क थ्रेडचं वर्क अशा पद्धतीने सावकाश करून घ्यायचं आहे. आता बघा काही ठिकाणी अशा पद्धतीने हा थ्रेड जो आहे तो निसटतो. तर असंही बघा आता मी तुम्हाला हाताच्या जे हात शिलाईची सुई आहे म्हणजे जी आपली गोंडे लावण्याची सुई आहे ना तिनेसुद्धा मी तुम्हाला शिकवलेलं आहे कशा प्रकारे वर्क करायचं आहे ते. परंतु हे वर्क तुम्हाला त्या सुईने जमणार नाही करायला, ठीक आहे. बरं आता बघा मी तुम्हाला त्या सुईने ना लोड स्टिच पण शिकवलेली आहे. आता बऱ्याच ताईंना ना ह्या आपली जी अरीवर्कची सुई आहे ना इनी हे सिल्क थ्रेडचं वर्क जमत नाही आहे. तर मी हात शिलाईच्या सुईने पण तुम्हाला शिकवलेलं आहे, ती पण तुम्ही तशा पद्धतीने करू शकता सिल्क थ्रेडचं वर्क, तुम्हाला जर या सुईने जमत नसेल तर. आणि या सुईने जमलं तर चांगलीच गोष्ट आहे. तर अशा पद्धतीने सावकाश करायचं आहे. अगदी मी सावकाश तुम्हाला सांगितलेलं आहे, इथे कसलीही गडबड केलेली नाही आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हे सावकाश करून घ्यायचं आहे, अजिबात कसलीच गडबड इथे करायची नाही, ठीक आहे. तर अशा पद्धतीने ही आपल्याला पूर्णपणे आता ही झिगझॅग चेन स्टिच बनवून घ्यायची आहे, ठीक आहे. आता याच्या अगोदर मी तुम्हाला फक्त आहे ना आपला जो जरीचा थ्रेड आहे ना त्याने झिगझॅग चेन स्टिच शिकवलेली आहे. आणि आज मी तुम्हाला आपला जो जरीचा थ्रेड आणि सिल्क थ्रेड या दोन थ्रेडचं झिगझॅगचं चेन स्टिच शिकवलेलं आहे. आता याचं वर्क जे आहे ना ते खूप सुंदर असं दिसतं, तर ते कुठे वापरायचं ते पण मी तुम्हाला लवकरच सांगणार आहे. आणि थंबनेलला याचा एखादा फोटो पण असेल, शक्यतो असेल, ठीक आहे, तर तो नक्की बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की कुठे हे डिझाईन वापरायचं आहे. आता तरी पण मी तोंडी पण सांगते तुम्हाला थोडंसं. बघा तर आपली जी बाही असते तिथे आपण एखादं वेलीचं डिझाईन केलं तर तिथे आपण हे वापरू शकतो. बघा आतमध्ये जरीचं धागा आणि बाहेरनं हा सिल्क थ्रेडचा धागा खूप सुंदर असा दिसतो. आता वेलीचं म्हणजे इथे तुम्हाला ग्रीन कलर वापरावा लागेल, ठीक आहे. तर अशा पद्धतीने, आणि आता इथे पिंक कलर होता त्याच्यामुळे मी रेड वापरलेला आहे. इथे ग्रीनही छान दिसला असता, परंतु माझा ग्रीन जो थ्रेड आहे ना तो संपलेला आहे, ठीक आहे. अशाच पद्धतीने आता ही पूर्ण आपल्याला झिगझॅग चेन स्टिच बनवायची आहे. मी तुम्हाला बनवून घेते आणि त्यानंतर दाखवते.
तर बघा अशा पद्धतीने ही पूर्ण झिगझॅग चेन स्टिच जी आहे ना ती कंप्लीट झाली. आणि आता आपल्याला इथे काय करायचं आहे ना, गाठ देऊन हे पॅक करून घ्यायचं आहे. आता जसं आपण सिल्क थ्रेडला सॉरी जरीच्या थ्रेडला गाठ देतो ना, सेम तशीच गाठ द्यायची आहे. इथे काही वेगळी गाठ आपल्याला द्यायची नाही, किंवा आपण साध्या थ्रेडला जशी गाठ देतो ना सेम तशीच गाठ आपल्याला इथे देऊन घ्यायची आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने. तर अशा पद्धतीने आपली गाठ देऊन झालेली आहे. आणि आता इथे वर्क काय करायचं आहे, आता याला काय करायचं ते मी तुम्हाला सांगते. पहिलं म्हणजे तुम्ही हे बघा अशा प्रकारे हे जे पानाच्या आकाराचे कुंदळ मिळतात ना तर हे घेऊ शकता. आणि आता हे जसं आपला सिल्क थ्रेड आहे ना त्याच कलरचे मी इथे घेतलेले आहे. आणि हे बघा अशा प्रकारे हे थोड्या अंतरावरती लावू शकता आणि याला साईडने तुम्ही शुगर बीट्स लावू शकता किंवा फक्त असे जरी चिटकून दिले हे गमने तरीही चालतंय. बघा खूप सुंदर असे दिसतात. आता ज्यांना जास्त काही वर्क येत नाही ना त्यांनी अशा पद्धतीने केलं ना तरीही चालतंय. अशा पद्धतीने चिटकून देऊ शकता. अशा प्रकारे हे चिटकू शकता किंवा बघा अशा प्रकारे हे पण पानं तुम्ही अशा पद्धतीने काढू शकता. हे बघा अशा पद्धतीने काढू शकता. आणि याच्यामध्ये आता तुम्ही काय करू शकता बघा, सिल्क थ्रेडचंच एखादा ग्रीन कलरचा धागा घ्यायचा आणि त्याने हे पूर्ण पान भरायचं आणि कडेने आपले कट्स पाईप किंवा शुगर बीड्स याने पूर्ण कडेने वर्क करून घ्यायचं किंवा आपल्या जरीच्या थ्रेडने वर्क करायचं कडेकडेने पूर्ण पानाच्या आणि मध्ये आपला हा सिल्क थ्रेड आहे ना त्याने भरून काढायचं. अशा पद्धतीने पण वर्क करू शकता. किंवा मग अजून असं हे बघा अशा पद्धतीने असं वेलीचा आकार देऊ शकता, अशा पद्धतीने असा आकार देऊ शकता, असा आकार देऊ शकता. आता बाहीची जी बॉर्डर असते ना तिथे तुम्ही अशा प्रकारे याचं वर्क करू शकता. खूप सुंदर असं हे वर्क दिसतं. तर हे तुम्हाला आजचं वर्क नक्की आवडलं असेल, हे डिझाईन नक्की आवडलं असेल शिकवलेलं. तर आणि बघा आता इथे ही जी झिगझॅग चेन स्टिच आहे ना याच्यामधनं थोडा थोडं तुम्हाला धागा दिसत असेल आपला जरीचा थ्रेडचा. तर बघा इथे तुम्हाला दिसावं झिगझॅग चेन स्टिच कशा प्रकारे केलेली आहे, त्याच्यामुळे थोडीशी मोठी मोठी केलेली आहे. थोडंसं हे आपल्याला अजून जवळजवळ घ्यायचं आहे, म्हणजे जो आपला थ्रेड आहे ना तो झाकून जाईल आणि वरती फक्त सिल्कचं वर्क दिसेल आणि खूप सुंदर असंही खूप सुंदर दिसते. थोडंसं कॉम्बिनेशन येलो, गोल्डन कलर आणि रेड कलर अशा प्रकारे. तर बघा, तुम्हाला मी आता आज आहे ना बऱ्याच तुमचे जे क्वेश्चन होते ना, बऱ्याच दिवसापासून क्वेश्चन होते, तर त्याचा आज आन्सर दिलेला आहे. कारण बघा आता याच्या अगोदर आपले जे शिवण क्लास चालू आहे ना त्याचे क्लास जरा 2-3 मी अपलोड केले होते, त्याच्यामुळे तुमच्या प्रश्नांचं उत्तर देणं जमलं नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी सगळ्यांच्या प्रश्नाचे उत्तर दिलेले आहेत. जरी अजून कोणी राहिलं असेल चुकून तर मला नक्की कमेंटमध्ये कमेंट करून कळवा, म्हणजे मी पुढचा जो क्लास असेल त्याच्यामध्ये तुमच्या क्वेश्चनचा आन्सर देईल. तर आता बघा कसं आहे ना, कुणाचं जर चुकून हुकून राहिलं असेल एखाद्याचं क्वेश्चनचा आन्सर देणं, तर बघा मी काय करते, रिप्लाय देते, लाईक करते आणि मग काय होतं ना ती कमेंट निघून जाते. ठीक आहे, त्याच्यामुळे मी बऱ्याच ताईंच्या कमेंटचं पण रिप्लाय दिलेलं नाही, कारण मला ते वाचण्यासाठी हवे असतं. जेव्हा मी हा व्हिडिओ बनवते ना तेव्हा मग कमेंट वाचल्या की लक्षात येतं काय आपल्याला कुठल्या कमेंट आलेल्या आहेत आणि कुणाला काय प्रॉब्लेम आलेला आहे. मग मी अशा प्रकारे करते. काही ताईंना कसं होतं आहे ना की आम्ही एवढ्या कमेंट करतो परंतु आम्हाला काही रिप्लायच देत नाही, असंही बऱ्याच ताईंचं असतं. तर तसं काही नाही, मला जर तुमचे जर काही क्वेश्चन असेल तर ते मला कळावेत यासाठी मी ती कमेंट तशीच ठेवते. ठीक आहे, तर कोणाची जर राहिली असेल तर मला परत टाका कमेंट, म्हणजे मी तुमच्या कमेंटचं पुढच्या क्लासमध्ये आन्सर देईल. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हेही मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करायला मात्र विसरू नका आणि कुणी जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग परत भेटूयात पुढच्या असंच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.